नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर अ, आजचा व्लॉग काही स्पेशल आहे आणि तुम्ही पाहत असताना आजूबाजूचं हे वातावरण काय पद्धतीचं आहे. तर आम्ही आलो आहोत आज अ, कोयना या ठिकाणी, म्हणजे कोयना डॅम. आणि हे आजूबाजूचं पहा, खूप सुंदर असं दृश्य आहे. मी आता चालू करते पुढचा कॅमेरा. तर हे पहा, अशा पद्धतीने हे गार्डन आहे. ह्याला नेहरू गार्डन असं म्हटलं जातं. तर आता फोटो काढूया. आणि तर हा पहा वाघ इथे खूप सुंदर आहे.
ओरिजिनल वाटते का नाही?
हो, काढायचा का फोटो? जा, येतोच.
नाही.
पक्षी पण, कबूतर, पिकॉन.
किती सहा ना?
हो, सहा वाजेपर्यंत आहे. हा काय?
गेंडा हे रान रान हे म्हणतात.
काय?
गेंडा.
गेंडा,
गेंडा नाही, गवा गवा.
गवा.
हम्म.
तर हे खूप सुंदर असं गार्डन आहे आणि खरंच छान वाटतंय. या परिसरामध्ये जो कोणी व्हिजिट करेल ना तो नक्कीच परत परत येईल. असं हे सुंदर ठिकाण आहे. आणि विशेष हे खूप जवळ पण आहे आम्हाला, अगदी दीड तासाचं अंतर, दीड ते दोन तासाचं अंतर आहे. तर आता ह्या स्टेप्स आल्या. बिया. ते आपण म्हणतो ना सावलीला, जे सावलीला प्लांट येतात ना, स्नेक्स प्लांट वगैरे, हां, ते छान असतात. ते सावलीला येतात.
एवढं सुंदर आहे ना हे, खरंच सुंदर आहे. वाव, रील बनवायचा काय इथं गार्डनमध्ये? इथं अशा अशा स्टेप आहेत पूर्ण आणि असं हे आहे वर गार्डन आणि इथून डॅम वगैरे पूर्ण छान दिसतो. आणि लोकांनी सहकार्य पण छान करून सांगितलं की नेहरू गार्डनला जा. किती तिकीट आहे? चाळीस रुपये, वीस रुपये.
वीस रुपये.
तर रुपये तिकिटामध्ये बरंच काही पाहायला मिळतं. खरंच खूप सुंदर आहे. काय करा आता? क्रम एकात्मता काय आहे? त्यावर जायचं आहे का? जायचं काय आहे? हा, वा वा, अरे खूपच सुंदर आहे. आवाज कोणता आहे?
घुमट ती डॅम बघ.
डॅम आहे हा, खाली पाणीच पाणी आहे पूर्ण. खूप छान आहे. हा, हे पहा इकडून.
इथं पण दिसतोय पुरून तुला बघ.
हं?
पुरून दिसतोय
आई का इथून जाऊया.
बघ. ही दार आहे बघ, इथून दिसते बघ. इकडून जा, इकडून जा, इकडून जा.
इकडून पण गेलो असतो.
दार बघ.
हे अशा पद्धतीने खूप सुंदर केले. ह्यातला एक व्हिडिओ घेऊन आले मी ना. हे पहा, हे पहा, इतकं सुंदर वाटतं ना हे.
आपल्या दोघांचं पण बनवाय पाहिजे असेल जोडीन, है ना? हे ठेवू का इथं की आणि दोघांचा करायचं का स्टँड?
हम्म.
स्टँड लावू का?
आधी आधी बघू.
हे पहा किती सुंदर गार्डन आहे ह्या ठिकाणी. असं हे पूर्ण खरंच खूप छान आहे. वेळ किती सांगितली? दहा ते सहा है ना? आठ ते सहा, सकाळी आठ ते संध्याकाळी सात. खूपच सुंदर आहे. हे पहा इकडून हा डॅम दिसतोय पूर्ण, जवळून घेते. कोयना डॅम. दरवाजे नाही.
हम्म.
किती सुंदर फुल आहे ना. तुम बुद्ध जान लो.
नाही फोल्डर.
हे यशोगाथा काय? यशोगाथा म्हणून काय काय. इथूनच जाऊया पलीकडं, वर नको जायला.
हम्म.
और शपथ, काय नजारा आहे हा खरंच. इकडे एवढे मोठे मोठे डोंगर. पुढे नको जायला ना. शूज खराब होते नाही. तर आता आम्ही बसलो इथे गार्डनमध्ये. छानपैकी असं छान वाटतं ना, खूपच सुंदर आहे, थंड आहे एकदम वातावरण. आणि इथे आहे माझा नवरा. हॅलो. इथे बसायला जागा आहे, तिथे बसलेत ते, मी बसले इथे अशा ठिकाणी. पहा.
लाईव्ह घे, लाईव्ह घे.
लाईव्ह आहे.
हं.
नका लाईव्ह आता काय, पण शूटिंग राहील लाईव्ह घेतलं हा प्रॉब्लेम होईल लाईव्हचा.
दिसेल ना सगळ्यांना आता.
पण नेटवर्क कुठे आहे लाईव्हला? इंटरनेट पाहिजे ना, विषय आहे. लाईव्हला इंटरनेट नाही आहे इथं. तुम तुम सगळ्या इकडून वरून ह्या पद्धतीने अशा हे पहा, ते एंट्री गेट खाली काम चालू आहे अजून तिथे खाली. या इकडं आपण दोघांचा फोटो घेऊया. पूर्ण डोंगर आहे, पूर्ण डोंगर आणि आतमध्ये मेंटेनन्स पण आहे याचं, सगळं हे काढायचं, गवत वगैरे, स्वच्छता फार आहे. इथे काम करतील काहीतरी, अजून काम चालू आहे बरंचसं. हे बघा कसं छोटासा धबधबा तयार केला इथं. पाणी काढले तिकडून छोटं. चाफ्याची फुलं. इथे थांबताय का? फोटो काढू का? चला. हे मुळातच आहे ना असं पाण्याचं हे बंद केलंय बरं का. हे ऑल धबधबा आहे हा.
हम्म.
हा बघ, हे बघ खाली
हम्म.
धबधबा आहे हा तयार केलेला कृत्रिम. इकडे काम चालू आहे अजून. हे जे होतं ना हे हे पंखांचं, तिथे फोटो काढतात जाऊन, पण आता तिथे काम चाललंय. तिथं मध्ये उभं राहायचं, बरोबर दोन्ही बाजूला दोन पंख दिस.
तर आता मी गार्डनमधून निघतो बाहेर. आता वाजलेत पाच आणि भरपूर तसं फिरलो नाही, एक तास फिरलो आणि फारसं आतमध्ये नाही गेलो, कारण ठीक आहे, जेवढं फिरायचं होतं किंवा जे फोटोज आणि बाकीची माहिती होती. आणि संध्याकाळ झाली, अजून आम्हाला रूम पाहिजे, थोडं चेंज वगैरे करून आराम करायचा आहे. आता थोडंसं चहा वगैरे पितो. <clears throat> तर आता निघतो आहे आम्ही आणि हा व्लॉग इथेच मी थांबवते. आता पुढच्या व्लॉगमध्ये आम्ही पुढचा काय पार्ट असेल ते दाखवतो. सो आजच आमचा पहिला दिवस आहे, माहिती नाही उद्या निघेल की परवा निघेल, पण ठीक आहे. तर करते मी व्हिडिओचा एंड. Okay, bye.